हाय, हॅलो, नमस्ते सर्वांना, शुभप्रभात. सकाळी सकाळी जरा आज म्हणलं मॉर्निंग वॉक घ्यावं. पाहू शकता सकाळी सकाळी गावाकडे असं मस्त थंडगार वारा असतं आणि छान प्रसन्न वाटतं उठल्यावरती. आणि नव्या दिवसाची नवीन सुरुवात आपली झालेली आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. मी स्वाती आणि Swati Mandhare Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता चालत चालत येताना साईडलाच रस्त्याच्या कडेला आंब्याचं झाड आहे आणि असे भरपूर अशा कैऱ्या आलेल्या आहेत, पाहू शकता. आणि या दिवसामध्ये भरपूर असे रस्त्याला देखील भरपूर झाडं असतात आंब्याची आणि पाहू शकता किती मोठ्या कैऱ्या झालेल्या आहेत. आणि मस्तपैकी असं कैऱ्या पाहिले की असं खाऊ वाटतं कैऱ्या. तर अशा प्रकारे भरपूर अशा कैऱ्या आलेल्या आहेत. आणि आता तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कैरीचं पन्हं जेवताना दररोजची कैरी, लाल तिखटातली कैरी खायला खूप आवडतं. सकाळी सकाळी असं चालायला भारी वाटतं आणि सकाळी सकाळी मस्तपैकी असं थंडगार वारा असतो आणि पक्ष्यांचा किलबिलाट असतो, त्याच्यामुळे वातावरण देखील खूप छान वाटतं आणि एक मन प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी उठल्यावरती आणि दिवस देखील मग चांगलाच जातो. तर पाहू शकता आता इथे काळा चहा केलेला आहे मस्तपैकी आलं टाकून. गोजरीला शाळेत जायचं आहे, तिचा आठचा पेपर आहे, त्याच्यामुळे चहा केलेला आहे. तर आता चहा घेऊन दिवसाची सुरुवात पाहू शकता. आता तिच्या वेण्या घालून द्यायच्या आहेत. शाळेत दोन वेण्या, एक वेणी अशी वेणी घातली जाते. तर पाहू शकता. आणि आता सकाळी सकाळी म्हटलं अंगणामधलं झाडून घ्यावं. तर इथे पाहू शकता जास्वंदीचं झाड आहे आणि मस्तपैकी सकाळी सकाळी अशा कळ्या मिटल्या गेल्या आहेत. पण जसं जसं सूर्य उगवेल तसं तशा या कळ्या उमल्या उमलल्या जातील. आणि पाहू शकता खाली थोडंसं पानं पडलेली आहेत पिवळी आणि आंब्याची देखील पानं पडलेली असतात. जर अंगण थोडंसं स्वच्छ करून घेतलं की मग छान वाटतं सकाळी आणि ज फ्रेश वाटतं सगळं अंगण. तर इथे सगळं असं खराट्याने सगळं झाडून घेत आहे आणि पाहू शकता झाडून घेतल्यावरती अंगण अगदी स्वच्छ वाटतं. तर सगळा कचरा एकत्र नेऊन जाळून टाकते दररोजच्या दररोज. आणि मग म्हटलं अंगणामध्ये छानपैकी सडा द्यावा. तर थोडासा अंगणामध्ये सडा दिलेला आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी करूया. तर इथे मूग घेतलेले आहे, तर म्हटलं आज मुगाची भाजी करावी. तर इथे आमचा मोत्या बसलेला आहे, म्हटलं त्याला भाकरी तर दिलीच होती रात्रीची राहिलेली आणि चपाती दिली, पण भाकरीला हात नाही लावत, पण गरमागरम चपाती त्याला आवडते. गरमागरम चपाती आपण जरी करत राहिलो किचनमध्ये तरी त्याला वास येतो. आणि इथे पाहू शकता चिवचिव चिमण्या अतिशय त्रास देतात उन्हाळ्यामध्ये. त्यांना असं घरटं बांधायचं असतं, त्याच्यामुळे एक एक काडी आणून त्या अशा घरटं करण्याचा प्रयत्न करतात जागा शोधून आणि अगदी बारीकल्या बारीक काटे काडी आणून त्या घरटं करण्याचा प्रयत्न करतात, पाहू शकता. परंतु यांचं घर मोडावं नाही वाटत, पण अतिशय कचरा होतो घरामध्ये.
त्याच्यामुळे ते काढावं लागतं, त्यांना हुसकावं लागतं घरातून. तर इथे पाहू शकता आता वाटण काढलेलं आहे आपण. हिरवी मिरची, आलं आणि लसूण आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. तर बारीक वाटण करून घेऊया पाणी टाकून. छानपैकी हिरव्या वाटणातलं मुगाची भाजी खूप छान होते आणि थोडंसं आपण जिरं देखील टाकलेलं आहे. फोडणीत जिरं टाकण्यापेक्षा वाटून जिरं टाकलं की छान होते छान होते भाजी. आणि ते मूग छानपैकी कुकरला मी ल शिजवले होते, तर छानपैकी शिजले आहेत. आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मोहरीची फोडणी करूया आणि जे वाटण केलेलं आहे ते वाटण टाकूया. आता ते वाटण आपण थोडंसं परतून घेऊया आणि मंद गॅसवरतीच वाटण हे परतून घ्यायचं आहे आणि थोडीशी आपण हळद टाकलेली आहे. तर पाणी न टाकताच वाटण आपण हे छानपैकी परतून घेतलेलं आहे आणि वाटणाचं जे पाणी आहे ते यामध्ये टाकायचं आहे आणि मूग छानपैकी शिजून द्यायचे आहेत. मूग छान शिजले की भाजी देखील छान होते. तर पाहू शकता कुकरला एक चार पाच शिट्ट्या करून घेतल्या की मूग छानपैकी शिजले जातात. आता हे मूग आपण थोडेसे परतून घेऊया आणि यामध्ये वाटणाचं पाणी आणि आपल्याला जेवढी भाजी करायची आहे तेवढ्या पद्धतीमध्ये आपण यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर ही भाजी आपण चपातीबरोबर खाणार आहोत, त्याच्यामुळे मी जास्त पातळसर भाजी करणार नाही आहे, मीडियममध्येच भाजी करणार आहे. आणि आपण यामध्ये जास्त काही वाटण टाकलेलं नाही, तरी पण भाजी खूप छान होते. आता एक दोन मिनटं भाजी ही उकळून देणार आहे आणि लगेचच आपण चपात्या करून घ्यायच्या आहेत साईडला. म्हणजे सकाळी सकाळी स्वयंपाक झाला की मग ना नाश्त्याचं देखील काम होऊन जातं. नाश्त्यामध्ये शक्यतो चपाती आणि भाजीच असते. कधीतरी कधीतरीच पोहे वगैरे उपीट वगैरे असतं. तर चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर एक पाच मिनटं आता भाजी उकळून देऊया. तर पाहू शकता मस्तपैकी असा खमंग वास येतो. जिरं जे टाकलेलं आहे वाटून त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि ह्या चिमण्या बघा चिवचिव चिवचिव करून एवढा कचरा करतात, एवढ्या काड्या आणलेल्या आहेत. त्या सर्व काड्या अशा फरशीवरती पडतात आणि मग दिवसभर त्या उचलाव्या लागतात. आता त्या उचलून घेते आणि मग बाहेर टाकून द्यायच्या. दिवसभर जेवढ्या काड्या पडतील तेवढ्या दिवसभर बाहेर टाकायचे, हे कामच लागतं. तर त्यांनी तरी कुठं जावं, त्या पण घरं शोधत असतात. तर पाहू शकता आता इथे चिमण्या ह्या दरवाजाच्या त्या ठिकाणी कोपऱ्यावरती बसलेल्याच असतात आणि दरवाजा उघडा राहिला रे राहिला की त्या आतमध्ये पटकन जातात. दरवाजा असा उघडा राहिला की त्या पटकन आतमध्ये येतात आणि त्यांच्या जागेवरती जाऊन बसतात. पाहू शकता अशा प्रकारे हे दररोजचंच काम आहे. आणि चिवचिव छान वाटतं बरं का ऐकायला, परंतु ह्या काड्या खूप आणतात चिमण्या. तर आता घरातील आपण देवपूजा देखील करून घेतलेली आहे आणि स्वयंपाक देखील आपल्याला झालेला आहे.
आज संध्याकाळी काढू.
तर आपल्याला आज जायचं आहे रानामध्ये. तर आता रानात जायचीच तयारी केलेली आहे.
तर पाहू शकता आणि आम्ही निघालेलो आहोत रानामध्ये. अ, रान थोडंसं लांब आहे, अर्धा पाऊण किलोमीटर, त्याच्यामुळे तो शक्यतो गाडीवरतीच जातो, नाही तर मग अ, वेळ जर असेल तर मग पायी अ, पण पायी देखील जातो आम्ही. तर अ, रानात पोचलेलो आहोत.
पाणीच नाही आता, मोटरच बंद आहे म्हणा किती दिवस.
आता आलेलो आहोत रानात.
हा मग इकडचं कडचं खुरपायचं का? पण इकडचंच घ्यावं, पाणी चालू आहे म्हणल्यावर.
आता खुरपं आणायला, खुरपंच राहिलं पाठीमागं, आता खुरपं घेऊन येऊया. तर एकीकडे ऊसाला पाणी चालू आहे आणि दुसरीकडे म्हणलं ज्या सऱ्यांमध्ये काल झालेलं होतं त्या सऱ्यांमध्ये पाणी सोडलेलं आहे आणि दुसरीकडे अ, जिथे तणनाशक मारलेलं आहे, परंतु जे हिरवं हिरवं गवत आहे बागनाक्या वगैरे ते तणनाशक मारल्यावरती पण जळत नाही, म्हटलं ते काढून घ्यावं. मग दोन सऱ्या दोघांनी पकडल्या आणि अ, त्या अ, सरीमधलं गवत काढण्यास सुरुवात केलं, पाहू शकता.
घेऊ का पाण्याची बाटली मग तिकडे?
तर अशा प्रकारे काही ठिकाणी हिरवं हिरवं गवत मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि अ, मोटर आठ दिवस झाली बंद होती, त्याच्यामुळे पाण्याची पण घाई होती. आणि पाहू शकता इथे मोठ्या मोठ्या भेगा अशा पडलेल्या आहेत. तर अ, म्हटलं पटपट गवत काढून घ्यावं, म्हणजे पाणी देखील पुढे पटपट सरकलं जाईल. तर अशा पद्धतीमध्ये म्हटलं आता पटकन काम करून घ्यावं. ते पाहू शकता अशा प्रकारे हे जे गवत असतं ते औषधानेच देखील मरत नाही, त्याला हातानेच खुरप्यानेच काढावं लागतं. आणि भेगा पाहू पाहू शकता, भेगा देखील मोठ्या मोठ्या पडलेल्या आहेत. र रान देखील पाणी भरपूर घेत आहे. कालपासून मोटर चालू केली, परंतु अ, एक अ, अशी कुंडी देखील अ, झालेली नाही. त्यात लाईटीचे मोठे प्रॉब्लेम असतात, लाईट देखील सारखे सारखे जाते, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं तर कठीणच आहे बा असं दिवसा देखील भरणं करायचं. तर अ, पाहू शकता इथे खुरपता खुरपता अ, ऊसाच्या बुंद्यामधली अ, हरळ काढायला गेली आणि नखामध्ये शिरली ती.
असंच नाही का?
नाही, कोपऱ्यातून गेलेलं आहे ते.
तर अ, अगदी असे सलत होती आतमध्ये. तर हाताने मला काढताच येईना स्वतःच्या हाताने, तर मग मिस्टरांना म्हटलं थोडंसं काढून द्या.
कोपऱ्यात गेलं असं न पिनाने काढा ना, पिनाने असं फक्त बाहेर वडा, ते आतमध्ये जाईल तसं.
तर त्यांनी अ, थोडंसं साडीचीच पिन काढली आणि त्यांनी थोडीशी काढून घेतली.
तुटून निघत आहे ते.
नाही, ह्याच आहे, हे कोपऱ्याने त्या कोपऱ्याला काढा असं. हम्म. इकडून फक्त टाकला असं बाहेर त्याला. हम्म, तसं बाहेर फक्त टाकलं. अजून थोडंसं आहे त्याच्यात, चलतंय थोडंसं.
कसं काय ते हरळी उपटायला गेले ना, म्हणजे एका हाताने खुरप्याने हे करा. काय टाकलेलं आहे त्याच्यात आता?
मायक्रोफोन.
मायक्रोसोल. त्याने काय होतं, फक्त वाढ होते का चांगली?
अन्नद्रव्य आहे जमिनीला.
आता निघालो घरी, ऊन खूप लागतंय आणि आता गोजरी पण शाळेतून आली असेल, त्याच्यामुळे आता निघालो घरी. आणि प्रखर ऊन आहे, बराचसा ऊस खुरपून काढला. चला आता.
आणि आता घरी आलो आणि गोजिरी शाळेतून घरी आलेलीच होती आणि पाहू शकता तिचं नेल आर्ट काढायचं काम चाललेलं होतं.
पाटील खोल.
तर तिला खूप आवडतं नेल आर्ट करायला.
अगं काय करते? काय नाही.
एकच काढते आता, हात नाही पुरत.
बस.
एकच काढ. कैरी पण पडली बघ, पपई आणि कैरी एवढीच घेते दोन्ही. या जेवायला मुगाची भाजी आणि शेंगदाण्याची चटणी, कारळाची चटणी आणि आत्ताच आणलेली कैरी तर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्या चिकाचे डाग आहेत. विमानाला बघ मस्तपैकी हळद आणि मीठ लावून खायची आता कैरी. बारीक बारीक खापा करत्या. बाटे लागायला लागला आता कैर, तुटत नाही, काप कट होत नाही आता.
आता बघ कसं झालं.
तर मस्तपैकी हळद मिठातली कैरी खूप खावी वाटते. तर या मैत्रिणीनं जेवण करायला रानातून आत्ताच आलेलो आहोत आणि पाहू शकता मस्तपैकी कैरी देखील आपण झाडाची पडली होती खाली. वरती आंब्याचं झाड आहे आणि छानपैकी कैऱ्या आलेल्या आहेत. ह्याच वर्षी थोड्याशा जास्त कैऱ्या आलेल्या आहेत, नाहीतर दोन तीनच कैऱ्या असतात. आणि खाली कैरी पडली होती तर झाडाला पपया देखील भरपूर होत्या म्हणून पपई काढल्या, तर एकच काढली. आणि आता सकाळी मुगाची भाजी केली होती, ती मुगाची भाजी, कारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि आता आपण कैरी कापली आहे. तर या जेवायला.
जेवण झाल्यावरती थोडंसं विश्रांती करून इथे सब्जा भिजत घातला होता आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सब्जाचा सरबत पिलेला खरंच खूप चांगला असतो आणि सब्जा हा थंड असतो, तर म्हटलं सरबत करावं. तर एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि थंडच पाणी घेतलं आणि मस्तपैकी त्यामध्ये गोडीनुसार आपण साखर टाकून घेतली आणि चवीनुसार थोडंसं मीठ देखील टाकायचं आणि मग सब्जा टाकला थोडासा आणि लिंबू पिळले, दोन लिंबू होते ते लिंबू पिळून घेतले आणि थोडंसं ढवळून घेतलं आणि मस्तपैकी आता त्याच्यामध्ये
कसं लगेच फुलं निघतंय.
हम्म.
सब्जा टाकायचा आणि थंडगार असा सब्जा उन्हाळ्यामध्ये दिवसामध्ये खरंच खूप चांगला असतो.
सब्जा आता थंड ते उन्हाळ्यामध्ये खाल्लेलं चांगलं असतं सरबतामध्ये.
तर तुम्ही देखील असा सब्जा भिजत घालून सरबत पिऊन बघा,
म्हणजे पाच मिनिटात फुलला जाते.
लय क्यूट दिसतंय ना.
खूप छान लागतो.
हम्म.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.
भरारी कशी आवडली, अशी वाढली.
आणि
साडी कशी गालावरली अशी गाला कशी बटन त्याचं जाना ते कुठं.
माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर पाहू शकता आता छानपैकी हे ढवळलं गेलं आहे, साखर विरघळली आहे. आता मस्तपैकी ग्लासमध्ये टाकून त्याच्यामध्ये सब्जा टाकणार आणि मस्तपैकी या थंडगार सरबताचा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आता आम्ही आस्वाद घेतो. आणि बाय बाय.